कोकणातून धनुष्यबाण गायब. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगडात धनुष्यबाण चिन्हच नाही. मुख्यमंत्र्यांच्या ठाण्याबाबतही निर्णय अधांतरित. शिवसेनेचा जन्म मुंबईचा, ओळख मात्र कोकणाची. मुंबई ठाण्यात शिवसेना रुजली, वाढली ती कोकणी माणसांमुळेच. संधी आली तेव्हा मनोहर जोशी आणि नारायण राणे या दोन कोकणी माणसांना शिवसेनेनं मुख्यमंत्रीही केलं. त्यामुळेच कोकण आणि शिवसेना या नात्याची वीण घट्ट आहे. मात्र आज त्याच कोकणातून धनुष्यबाण चिन्ह गायब झालंय. ना रायगडमध्ये धनुष्यबाण चिन्हावर उमेदवार लढतोय ना रत्नागिरी सिंधुदुर्गच्या जागेवर. रायगडमध्ये महायुतीकडून सुनील तटकरे हे उमेदवार आहेत, ते घड्याळ चिन्हावर लढतील. तर महाविकास आघाडीकडून अनंत गीते उमेदवार असतील, मात्र त्यांचं चिन्ह मशाल आहे. रत्नागिरी सिंधुदुर्गातून महायुतीचे उमेदवार असतील नारायण राणे, अर्थात ते लढतील कमळ या चिन्हावर. त्यांचा सामना होतोय शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार विनायक राऊत यांच्याशी. महाविकास आघाडीकडून लढताना तेही मशाल चिन्हावर लढतील. म्हणजे शिवसेना ठाकरे पक्षाचे दोन उमेदवार रिंगणात आहेत, मात्र त्यांचं चिन्ह आहे मशाल. थोडक्यात शिवसेना ज्या कोकणी माणसांमुळे मुंबई ठाण्यात रुजली त्या कोकणातूनच धनुष्यबाण चिन्ह लोकसभा निवडणुकीत गायब झालंय. त्याचवेळी ठाण्यातून महायुतीकडून उमेदवारी घोषित झालेली नाही. दोन हजार एकोणीसला इथून विजयी झालेले खासदार राजन विचारे ठाकरेंसोबत आहेत, त्यामुळे इथूनही धनुष्यबाण गायब होणार का याची चर्चा सुरू झाली आहे. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.